तीस ऑक्टोबर रोजी मळवटी रोड परिसरामध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळाली होती बघायला मिळाली होती. त्या आरोपीची पोलिसांनी आता धिंड काढलेली आहे या भागातून.
ची धिंड काढण्यात आलेली आहे लातूर शहरात. अशा पद्धतीने हरकून
लातूर शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून कोयता गँगची जी दहशत आहे ती दहशत मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी ही अशी धिंड काढलेली आहे.
असेल अशा पद्धतीनं त्यांची धिंड काढण्यात आलेली आहे. आपण बघू शकता
कोयता गँग आणि तलवारीने वार अशा पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसापासून लातूर शहरात मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि यातील आरोपींना चाप लावण्यासाठी पोलिसांनी आता या आरोपींना
लातूर शहर हे शांत आणि संयमी अशा पद्धतीचं
अशी धिंड काढून त्यांना अद्दल घडवलेली आहे.
परिसरात.
ते आरोपी ज्या घरी राहतात त्या परिसरातून आणि ज्या ठिकाणी यांनी गुन्हा घडला घडविला त्या ठिकाणी आता यांना घेऊन जात आहेत पोलीस धिंड काढत. लातूर शहरातील हा मळवटी रोड परिसरातील भाग आहे. विवेकानंद पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो. अतिशय कमी वय आहे, मात्र कोयत्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न या आरोपींनी केला होता.
हम्म. हे धिंड काढताना परिसरातले लोकही मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे त्यांनी पण. कायदा हातात घ्याल तर अशा पद्धतीने धिंड काढली जाईल असा संदेशच लातूर पोलिसांनी शहरातल्या आरोपींना दिलेला आहे. कोयता गँगच्या माध्यमातून दहशत माजवण्याचा प्रयत्न हे आरोपी या परिसरात करत होते.
लातूर पोलिसांनी काढली आलेले आहेत. पूर्ण परिसरामध्ये नागरिक अशा पद्धतीने पाहत आहेत. घराच्या बाहेर.
तुमचा मुलगा होता का?
तिला सांग परत.
हॉटेलाचं नाव दिलं, हापूसमध्ये
बोला
त्या राजाला फसवला, त्या ठाकऱ्यानं त्याला फसवला माझ्या लेकराला. असं कोणता तिथं माझ्या लेकराला मारले, माझ्या लेकराला दारू पिऊन मारलं असेल. हा, आणि त्याला सांगितलं भाड्याला, त्या त्याला लागू द्या गाडी मोठाची तिकडे. आणि माझ्या लेकराला तळतळत लागल, माझ्या लेकराचं आयुष्य असं खराब करते.
बोला की.
आणि अशा जर कोणापाशी आणखीन हत्यार असतील तर आम्हाला त्यांनी माहिती द्यावी, योग्य ती कारवाई करण्यात येईल. अशा लोकांना पाठीशी घातलं जाणार नाही.
आज काय केलं सर? काय केलं तुम्ही?
आज इकडे आलो होतो आम्ही तपासामध्ये.
या परिसरामध्ये जी धिंड काढलेली आहे, काय आव्हान करताल अशा गुन्हेगारी करणाऱ्या लोकांसाठी?
नाही, अशा गुन्हेगारी करणाऱ्या लोकांनी हत्यार वगैरे बाळगू नये, कोणाला धमक्या देऊ नये. असे अशा ज्या वृत्ती आहेत आम्ही शंभर टक्के दाबण्याचा प्रयत्न करत आहोत.
भविष्यातही अशा पद्धतीने जर कोणी कायदा हातात घेतला, शस्त्र हातात घेतले,
तर अशा पद्धतीने आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. जो काही ते गुन्हे करतील त्याच्यावर कारवाई करणार करत आहोत.
Latur police is on action.
Yes.
Thank you. Mike mike sir, mike. Thank you. ठीक आहे ना, आवाज आला आला की
इकडून जा.
हा.